नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ ॲप युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिले असेल की आपले जे पॉवर स्टेरिंगचे जे बॉल जॉईंट आहेत तर ते खराब झालेले आहेत. तर आज मेकॅनिक येणार आहे आणि ते जे जॉईंट आहेत तर ते आपण ओरिजिनल मित्रांनो कंपनीचे शोरूमचे आपण ते ओरिजिनल पीस जे आहेत ते दोन्ही आपण टाकून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर आपण पाहू शकता की हा जो आपला फ्युलच्या टाकीचा जो वाल आहे तर तो मित्रांनो आपण पाहू शकता की लिकेज झालेला आहे. आपण पाहू शकता की इथे क्लच प्लेट ते हा जो क्लच प्लेटचा जो रोड आहे त्याच्यावरती मित्रांनो आपण पाहू शकता की इथे संपूर्णपणे डिझेल जे आहे तर ते लिकेज होत आहे. तर हा जो वाल आहे तर तो वालसुद्धा आपण चेंज करून घेणार आहोत. आणि हे जे दोन्ही पॉवर स्टेरिंगचे जे बॉल जॉईंट आहे तर ते आपण पाहू शकता की भरपूर असं त्यात प्ले आलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते मित्रांनो पूर्णपणे गोल फिरत आहेत, आपण पाहू शकता. त्याच्यामुळे मित्रांनो पलीकडच्या साईडचं आपण पाहू शकता की ही जी लेंथ आहे, ही जी लांबी आहे तर ती ह्या साईडची वाढते आणि हा जो टायर आहे तर तो बाहेरच्या दिशेने येतो आहे. त्याच्यामुळे काय होतं की टायर आपला जो आहे तर तो खराब होणार, कारण की एक टायर जास्त तिरपा चालणार आणि एक सरळ चालणार. त्याच्यामुळे मित्रांनो हे आपण चेंज करून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आपले मुक्त गोट्याचे ते आपण पाहू शकता की जी वासरे आहेत तर याच्या त्याला आपल्याला आज हे जे शेणखत आहे तर ते आपण टाकून घेणार आहोत, कारण की आज मित्रांनो सोमवार आहे, त्याच्यामुळे आपण हे जे खत आहे तर ते टाकून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तिथे हा आपला टेलर आहे त्याला तिथे आपण आता बघितले, आपण आता पाहिले असेल की तिथे आपल्याला एक गॅटर टाकावं लागणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपला हा जो उजव्या साईडचा मित्रांनो टायर आहे तर तो थोडा नॉर्मली पंक्चर आहे, आपण पाहू शकता. इथून पाणी लीक आहे आणि या वालाद्वारे सुद्धा मित्रांनो पाणी हे लीक आहे. तर आज वेळ मिळाला तर आज किंवा उद्या वेळ मिळाला तर उद्या आपण हा जो टायर आहे तर तो पंक्चर काढून आणणार आहोत. आणि त्याचबरोबर या टेलरच्या टायरला आपण एक गेटर टाकून आणणार आहोत. तर मित्रांनो आपण पाहिले की आपण पाहू शकतो की हा जो बॉल जॉईंट आहे तर आपण पाहू शकतो की याच्यामध्ये जो गॅप आहे तर तो भरपूर प्रमाणात पडला होता आणि आपण पाहू शकता आणि त्याचबरोबर मित्रांनो हा जो आहे तर पूर्णपणे गोल फिरत होता, त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला चेंज करावा लागला. तर आपण पाहू शकता कंपनीचा ओरिजिनल आपण टाकलेला आहे. तर मित्रांनो हा जो आपण पाहू शकतो की हा जो जुना जो जॉईंट आहे तर आपण पाहू शकता की याच्यात आणि याच्यात मित्रांनो खूप आता बदल केलेला आहे. कारण की आपण पाहू शकतो की हा जो जॉईंट आहे तर तो उजव्या साईडला इकडे आपण या डाव्या साईडला या साईडला मित्रांनो जॉईंट आहे आणि हा जो नवीन आहे तर तो जॉईंट या साईडला आलेला आहे. याच्यामुळे मित्रांनो आता फायदा असा होणार आहे की याच्यामध्ये जरी गाळा पडला तरी आपल्या या जो पॉवर स्टेरिंगचा आपला जो पंप आहे तर त्याच्यामधून हा जो शाफ्ट आहे तर तो लूज होणार नाही. याच्यामुळे मित्रांनो अशा प्रकारे हा जो जॉईंट आहे तर तो या आधीच्या जॉईंटपेक्षा मित्रांनो बाहेर आलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण जो टाकीचा जो फ्युल टँकचा जो वाल होता तर तो पण आपण चेंज केलेला आहे, कारण की त्याच्यामध्ये त्याच्यामधून मित्रांनो डिझेल हे लीक होत होते. तर तर आता आपण ट्रॅक्टर घेऊन जाऊयात. आपला एक ट्रॅक्टरचा जो मागचा जो टायर आहे तर तो पंक्चर आहे, तर तो पंक्चर काढून आणूयात. आणि त्याचबरोबर डम्पिंग टेलरच्या एका टायरला आपण त्याच्यामध्ये गटर टाकून आणणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला आपला जो टूल बॉक्सची जी पेटी आहे तर ते आपल्याला ते फिट करायचे आहे. परंतु आपण पाहू शकतो की इथे एक होल आहे आणि इथे एक होल आहे. आपण याच्यावरती ॲडजस्टमेंट केली होती, परंतु काय होतं की हा जो रोटावेटरचा जो पी टी ओचा जो गिअर आहे तर तो टाकायचा म्हटलं की इथे आपल्याला प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे मित्रांनो आपण आता कधीतरी नंतर गावात गेल्यावरती येथून एक कट करणार, पण यातला जो पीस आहे तर तो एक पीस काढूयात आणि त्याच्यानंतर हा जो ट्रॅक हा जो गिअर आहे तर तो इथपर्यंत येईल, जेणेकरून आपल्याला पेटीओला अडचण येणार नाही. किंवा जास्त जर आपण बारीक केलं तर आपल्या सीटचे जे सस्पेन्शन आहे तर त्याला आपल्याला प्र प्रॉब्लेम देऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो आपण ती एक ॲडजस्टमेंट करून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकतो की ही जी आपली जी पायरी आहे तर याच्यामध्ये मित्रांनो एक नट खोडलेला आहे तर तो आपल्याला वेल्डिंगद्वारे काढायचा आहे. त्याचबरोबर हे दोन नट काढावे लागतील. पायरी जी आहे ते संपूर्ण बाजूला काढून घ्यावे लागेल आणि त्याच्यामध्ये नंतर वेल्डिंग करून नट काढून आपल्याला तिथे दुसरा नवीन नट टाकावा लागणार आहे. कारण की मित्रांनो ही जी पायरी आहे तर ती बेंड होईल, जेणेकरून ही जी पट्टी आहे तर तीसुद्धा बेंड होणार आहे. याच्यामुळे मित्रांनो आपण ते करून घेणार आहोत. चला तर आता त्या ठिकाणी गावात जाऊयात आणि त्याच्यानंतर आपल्या टायरचे पंक्चर वगैरे काढून गेटर वगैरे टाकून आणूयात. तर मित्रांनो आता आपण टायर पंक्चर काढण्यासाठी आलेलो आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकतो की आपण इथे टूल बॉक्सची पेटी आहे तर ती बसवलेली आहे. तर रोटावेटरचा गिअर आपण ॲडजस्टमेंट करणार आहोत. आता मित्रांनो बारा वाजलेले आहेत आणि आता पाहूयात आपल्याला किती उशीर होतोय, किती वेळ जातोय ते पाहूयात.
त्याचबरोबर आपल्याला डम्पिंग टेलरला सुद्धा थोडीशी वेल्डिंग करायची आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकता की फ्युल जे आहे तर ते कमी आहे. आपण एक दोन ते तीन हजारच्या मित्रांनो आपण याच्यामध्ये डिझेल टाकून देणार आहोत. तर मित्रांनो आपण पाहू शकता की पंक्चर काढण्याचे आपले काम चालू आहे. एकदम मित्रांनो छोटीशी पंक्चर आहे, परंतु बरेच दिवस झाले, दोन महिने झाले पाणी थोडेसे लीक होत होते, त्याच्यामुळे मित्रांनो आपण पंक्चर काढून घेतलेले आहे.
व्हिडिओ काढतो तुझा आता व्हिडिओ.
त्यासाठी मित्रांनो आपण पंक्चर काढून घेण्यासाठी येथे आलेलो आहे. कशाला जॅक लावून आपण टायरमधले आपण पाहू शकतो की संपूर्ण जे पाणी आहे तर ते सोडून दिलेले आहे.
बाईला.
तर मित्रांनो आपण रिमोट केल्यापासून एकदा पण टायर खोलला नव्हता, त्याच्यामुळे मित्रांनो टायर जो आहे तर तो लवकर निघत सुद्धा नव्हता. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकता की आपण टेलरचा सुद्धा टायर मित्रांनो याच्यामध्ये काढलेला, आपण याच्यामध्ये गॅटर जो आहे तर तो टाकलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण परत टायर जो आहे तर तो फिट करून घेणार आहोत. आपण पाहू शकतो की डिस्क आपण साईडला काढून ठेवलेले आहेत, टेलरला आपण जॅक लावून ठेवलेला आहे. तर मित्रांनो आपल्या टायरला जे आहे तर ते एकदम नॉर्मल पंक्चर होती. त्याचबरोबर मित्रांनो आपला जो या ट्यूबचा जो वालपेज आहे तर तो सुद्धा खराब झाला होता, तो सुद्धा आपण नवीन टाकलेला आहे. तर मित्रांनो आपले टायर पंक्चरवर काढून संपूर्ण काम झालेले आहे आणि आता आपण वेल्डिंगचे काम करण्यासाठी चाललेलो आहोत. आता मित्रांनो वाजलेले आहेत एक साडेचार वाजलेले आहेत. आपल्याला तो हा जो पीटीवाचा गिअर जो आहे तर तो थोडासा बेंड करायचा आहे, कारण की टूल बॉक्स आपल्याला अडचण करत आहे आणि आपली जी वर चढायची जी पायरी आहे तर त्याचा नट जो आहे तर तो खोडलेला आहे, तो आपण वेल्डिंगच्या द्वारे काढून ते आपण नवीन नट बसवणार आहे. तर मित्रांनो आपण पायरी खोलून घेतलेले आहे आणि आपण पाहू पाहूयात की वेल्डिंग करून तो जो नट आहे तर तो निघेल का नाही. जर निघला नाही तर आपण त्याला डायरेक्ट वेल्डिंग करून टाकणार आहोत. आपण ट्राय करून पाहूयात, जर निघला तर ठीकच, नाही तर आपण त्याला डायरेक्ट वेल्डिंग करून टाकणार आहोत. कारण की मित्रांनो तो जो नट आहे तर तो बॉडीच्या बाहेर अजिबात राहिलेला नाही, त्याच्यामुळे वेल्डिंगद्वारे निघण्याचा चान्स खूप कमी आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या ट्रॅक्टरमध्ये डिझेल नव्हतं, येताना आपण तीन हजार डिझेल टाकलेले आहे. तर मित्रांनो तो जो पायरी नट आहे तर तो काही निघाला नाही, त्यासाठी मित्रांनो आपण ते डायरेक्ट वेल्डिंगच करून टाकली. आणि आता वाजलेले आहेत पावणे सहा. आपण आपल्या टेलरला सुद्धा थोडीशी वेल्डिंग करायची होती, ती वेल्डिंग केलेली आहे. आणि हा जो गिअर आहे तर तो आपण हातानेच बेंड केलेला आहे. <clears throat> अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण काम आपले झालेले आहे. आणि आपल्याला आता उद्या मुरघासाचं नियोजन आहे. आपण खड्डा <clears throat> आपण आपण खड्डा वगैरे संपूर्ण तयार करून घेतलेला आहे. नंतरच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आपण जमीन लेवलवरती मुरघासाचा खड्डा करून त्यात मुरघास कसा केला त्याच्याविषयी मित्रांनो व्हिडिओ येणार आहे.